नमस्कार, माझे नाव कादंबरी वसंत लिंगायत. माझ्या शाळेचे नाव शिवाजीराव उर्फ बाबासाहेब सुर्वे माध्यमिक विद्यालय, निवळी असे आहे. मी इयत्ता 6वी शिकत आहे. मी तुम्हाला आरोग्य स्वच्छताविषयी काही सांगणार आहे. जसे आठवड्यातून एकदा तुम्ही नखे कापावीत व दररोज आंघोळ करावी. जर तुम्ही आंघोळ केली नाही तर आपल्याला सर्वांना बरेच आजार होऊ शकतात. आपण सर्वजण बाहेरून खेळून आल्यावर नेहमी हातपाय धुवावे व मी तुम्हाला परिसराविषयी काही सांगणार आहे, स्वच्छताविषयी सांगणार आहे. जर तुम्ही वह्यांचे कागद तिथेच टाकता तर ते कागद तिथे न टाकता डस्टबिनमध्ये टाकावे व आजूबाजूच्या स्वच्छतेची नेहमी काळजी घ्यावी व तुम्ही उरलेले अन्न बाहेर टाकता व तसे न करता तुम्ही ओला कचरा व सुका कचरा असे खड्डे पाडावं, त्याच्यात सुका कचरा वेगळा टाकावा व ओला कचरा वेगळा टाकावा असे करावे व आपल्या परिसराची नेहमी काळजी घ्यावी व आपल्या स्वच्छताविषयी नेहमी काळजी घ्यावी व आजूबाजूला नेहमी थुंकू नये. धन्यवाद.